वाल्मिक कराडमुळे अडचण, धनंजय मुंडेंच्या मदतीला राष्ट्रवादीचे मंत्री धावले. धनंजय संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत असताना मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधी पक्षांकडून केली जाते. वाल्मिक कराड यांचे बॉस मित्र धनंजय मुंडे आहेत, ते मंत्रिमंडळात असताना कराड यांच्यावर योग्य कारवाई होणार नसल्याचा सूर बीडमधील मराठा मोर्चात सर्वपक्षीय नेत्यांनी आवळला होता. वाल्मिक कराड यांनी सरेंडर केलं असलं तरी विरोधी पक्षाकडून धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्री मुंडेच्या मदतीसाठी धावलेत. क्रीडा मंत्री Dattatray Bharne यांनी माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडेंची पाठराखण केली. नेत्यांचे मित्र कार्यकर्ते असतात, मित्रांना काय केलं म्हणून वरच्या नेत्याचा हात असतो असं नाही. या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणं चुकीचं आहे असं Dattatray Bharne म्हणाले. तपास सुरू आहे. वाल्मिक कराड हे शरण आले आहेत. जे दोषी असतो त्यावर शंभर टक्के कारवाई केली जाईल. पंकजाताई आमच्या नेत्या आहेत, धनंजय मुंडे आमचे नेते आहेत असं देखील भरणे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील धनंजय मुंडेंच्या मागे उभे राहिलेत. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी केली असताना मुंडेंची राजीनामा देण्याची आवश्यकता नसल्याचं मुश्रीफ यांनी म्हटलंय. जोपर्यंत कुणी दोषी अडथळा ठरत नाही तोपर्यंत राजीनामा देण्याची आवश्यकता नसल्याचं देखील मुश्रीफ यांनी सांगितलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.